एक महत्त्वाची बातमी आपल्या हाती येत आहे. पिंपळगावखांड धरण पाणी प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. पिंपळगावखांड धरणातून पठार भागाकडे पाण्याच्या पाईपलाईनच्या पाईपच्या गाड्या मुळा विभागातील शेतकऱ्यांनी अडवून परत मागे पाठवल्या आहेत. पठार भागात पाणी नेण्याबाबत स्वतंत्र पाणी साठा तयार करावा व त्या साठ्यातून पाणी पठार भागात घेऊन जा अशी भूमिका मुळा विभागातील शेतकऱ्यांनी ठामपणे घेतली व ही भूमिका प्रथम आमदार लहामटे यांनी जाहीर सभेत जाहीरपणे मांडली होती असं मत देखील मुळा विभागातील मांडत आहेत. दरम्यान आंदोलन सुरू असताना संगमनेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार अमोल खताळ हे देखील उपस्थित होते. आमदार अमोल खताळ यांनी सदर विषयाला सकारात्मकता दर्शवत पालकमंत्री महोदय यांच्याशी चर्चा करत योग्य मार्ग काढण्याचं आश्वासन दिलंय. यावेळी शिवसेना उपतालुका प्रमुख प्रभाकर फापाळे, राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते रमेश गोडसे, रवींद्र चौधरी, बजरंग ढोकरे, रवींद्र चौधरी यांच्यासह बहुसंख्येने शेतकरी यावेळी उपस्थित होते. आज दिनांक न्यूज मराठी ब्युरो.
तुमच्या सदसद विवेक बुद्धीला जे पटते तसं बोला. एकूण एक मिनिट एक मिनिट एक लोकप्रतिनिधी म्हणून बोलतोय आम्ही. तुम्ही काय आहेत, कुठं जाणार आहेत, कोणाकडे कोणाचे आहेत याच्याशी आम्हाला मतलब नाही. एक मिनिट, या धरणाची एकूण पाणी क्षमता आहे सहाशे दहा एम सी. ही पाईपलाईन जाणार आहे पठारावर, हिचा व्यास आहे एक फुटाचा
नाही याद आहे
ही. आणि मग हे पाणी अठरा वाड्यांना जाणार, अठरा गावं वाड्या त्याच्यात धरून.
अठरा
मग या एकूण वर्षभरामध्ये याच्या वाटे किती पाणी जाईल? एक ढोबळ अंदाज जर केला तर किती एम सेफ्टी पाणी जाईल? मग हे जे काय बांधलंय हा लघु पाटबंधारे तलाव, हा आमचा जो अकोले तालुका अधिक मुळा काठचे संगमनेर तालुक्यातली गावं यांना पिण्याच्या पाण्यासाठी, जनावरांच्या पिण्यासाठी, शेतीसाठी हे सहाशे दहा एम सेफ्टी पाणी पुरू शकेल का?
म्हणजे याच्यापर्यंत अकलापूरपर्यंत
अधिक त्याच्यात ही पाईपलाईन, हे गणित जुळणार नाही. हे कुठंतरी ऍडजस्टमेंटचा कार्यक्रम आहे. कृपा करून आमची विनंती आहे, आम्ही इथं मोठं आंदोलन केलं सुगाव फाट्यावर आणि तिथेही सांगितलं.
आंदोलन केलं,
आम्ही पालकमंत्र्यांना लोणीला जाऊन भेटलो, त्यांनी मान्य केलं की हे एवढं पाणी पुरणारच नाही. पण ह्या योजना फक्त आणि फक्त अधिकाऱ्यांची पोट भरण्यासाठी केलेल्या आहेत, कागदावर केलेल्या आहेत. ह्या भानगडी जर पूर्ण झाल्या नाही, लोकांना पाणी तर मिळणारच नाही. मग जर गव्हर्नमेंट पडलं तर केवळ आणि केवळ या जलजीवन मिशनच्या योजनांमुळेच पडेल लोकसभेला, हे पालकमंत्री म्हटले आणि खरोखर लोकसभेला ते पडलं.
पालकमंत्री मान्य केलं त्यावेळेला, पालकमंत्री म्हटले.
पण पुढे काय झालं तो इतिहासात जमा झाला.
ठीक आहे, आता मला मला ज्या तुमच्या भावना आहेत माझ्यापर्यंत, मी पालकमंत्र्यांशी बोलतो, याबाबत बैठक करण्यासंदर्भात त्यांची चर्चा करतो, लवकरच त्या चर्चेतून मार्ग काढूया आपण.
खाली खाली भंडारदरा असेल, निळवंडे असेल साहेब, ते जवळ वीस एकवीस.
काय सोर्स बदलून द्या, सोर्स बदलल्यावर आमचं काय अडचण नाही. किंवा मग पाणी आम्हाला पाणी उपलब्ध करून द्या. एखादं दोनशे अडीचशे तीनशेचं एम आणि म्हणून त्यांना सांगितलं कॉन्ट्रॅक्टरला, तिथं आहे कॉन्ट्रॅक्टर,
एक मिनिट.
नाही, आता मी मगाशी जाताना पाहत होतो, म्हणजे कसले काय कारण मलाही माहिती नाही म्हणजे.
आणि म्हणून आम्ही अडवले आणि म्हणून तुम्ही आले. आम्ही सांगतो ना, लिंगदेवच्या ठाकरवाडीजवळ ज्या पिंपळगाव खांड धरणातून पठार भागावर ज्या पाईपलाईन जाणार आहेत त्याच्या चार गाड्या या ठिकाणी आलेल्या आहेत. आम्ही सर्व कार्यकर्ते या ठिकाणी जमलो, त्या गाड्या पाईप उतरवण्याचं बंद केलं. त्याला कारण असं की या अगोदर आम्ही आंदोलन केलेलं आहे, आम्ही परिसरातल्या लोकांनी निवेदन दिलेलं आहे की आधी तुम्ही पाणी निर्माण करा आणि मग ह्या पाईपलाईन द्या न्या. आणि आमदार साहेबांनी पण हे मान्य केलेलं आहे की मी आधी पाणी निर्माण करील आणि मगच पाईपलाईन नेईल. आणि मग असं असतानाही या पाईपच्या गाड्या का आल्या? आणि म्हणून आम्ही ह्या पाईपच्या गाड्या आल्यामुळं आम्ही सर्व.